आपण शुगरसाठी अनेक पर्याय निवडतो, अनेक गोष्टी आता आपण करून झाल्यात आपल्या. पण कारलं कडू, सगळं जेवढं कडू आहे तेवढं कडू पण खाऊन झाले, पालेभाज्या खाल्ल्यात, कच्चं खाल्ले, शिजलेलं खाल्ले, अनेक पर्याय करून झाल्यात, ज्यूस पिऊन झाले, औषधं खाऊन झाली, तरीसुद्धा शुगर आपली कमी येत नाही. आणि त्याचबरोबर अनेक आजार आपल्या शरीरात निर्माण झाले, तेही कमी नाही, उलट वाढत निघाल्यात. तर यासाठी एकदा मंथनवेदाला अवश्य भेट द्या. आपल्या इथं पंच एलिमेंट थेरपी पण आहेत, पंच कर्म पण आहेत, आयुर्वेदातल्या थेरपी आहेत. शिवाय पंच मार्गाने, 5 मार्गाने ही शुगर आणि शुगर बरोबर आपल्याला असलेले वजनाचा प्रॉब्लेम असेल, थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल, लिव्हरचा प्रॉब्लेम असेल, किडनीचा प्रॉब्लेम असेल, तुम्हाला विचार करण्याचा टेन्शन, फ्रस्ट्रेशन, इतर कुठलेही प्रॉब्लेम शरीरातले असू देत, अगदी 5 मार्गाने हे आजार तुम्हाला समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न आपण केला जातो. आणि अगदी खात्रीशीर इलाज आहे. डायबेटिक मुक्त आपल्याला होतं आणि डायबेटिक रिव्हर्सल होतो आणि आपलं आयुष्य छान पद्धतीने जगता येतं. अनेक पेशंटनी आपल्या इथं डायबेटिक मुक्त झालेले आहेत, थायरॉइड मुक्त झालेले आहेत, वजन तर 100% कमी होतं, लिव्हरचे प्रॉब्लेम कमी झाले आहेत, किडनीचे प्रॉब्लेम कमी झाले आहेत आणि छानपैकी आता ती माणसं जगत आहेत. आपण ही औषधमुक्त जगू शकता. एकदा मंथनवेदाला अवश्य भेट द्या, इथल्या गोष्टी समजून घ्या, निरोगी राहा आणि स्वस्थ राहा. मंथनवेदाचा ॲड्रेस भवानी पार्क, गजानन महाराज नगर, कोल्हापूर आणि स्क्रीनवर नंबर दिला आहे, अपॉइंटमेंट बुक करूनच या. बाय.